तक्रारदार याच्या विरुद्ध गुन्हा दाखल न करण्यासाठी आणि चौकशीमध्ये मदत करण्यासाठी 50,000 रुपयाची लाच घेणाऱ्या विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर यांना रंगेहात पकडलं असून त्यांना अटक करण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ही कारवाई केली. तक्रारदाराच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात एक तक्रार अर्ज दाखल आहे. सदर तक्रार अर्जावरून यातील तक्रारदार यांच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल न करण्याकरिता आणि यातील तक्रारदार यांच्या विरुद्धच्या तक्रारी अर्जाच्या चौकशीमध्ये मदत करण्याकरिता विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर यांनी 50,000 रुपयाची मागणी केली होती. तक्रारदाराने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. याबाबत सापळा रचण्यात आलाय. महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर यांना 50,000 रुपये लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यावरून सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर यांना अटक करण्यात आले. फसवणुकीचा गुन्हा दाखल न करण्यासाठी तसेच अर्ज चौकशीमध्ये मदत करण्यासाठी विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस मनीषा कोंगनोळीकर उर्फ भडेकर यांनी 50,000 रुपयांची लाच मागितली. याबाबत तक्रारी अर्ज 17 डिसेंबर रोजी अँटी करप्शन ब्युरो सांगली पथकास दिला होता. ब्युरोच्या कार्यप्रणालीप्रमाणे पडताळणी आणि सापळा कारवाई केली असता महिला पोलीस मनीषा कोंगनोळीकर उर्फ भडेकर यांनी स्वतःकरिता भारती विद्यापीठ डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय सांगली सांगलीवाडी येथे पंचासमक्ष तक्रारदार यांच्याकडून 50,000 रुपये लाच रक्कम स्वीकारली असताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यानुसार महिला पोलीस मनीषा कोंगनोळीकर उर्फ भडेकर यांच्याविरुद्ध सांगली शहर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे.